कार्यकाळ वाढवून मिळावा आणि आमचं मानधन 6, 8, 10 जे केलेलं आहे ते 15, 20 आणि 25 अशा पद्धतीचं करावं. यासाठी आपण सभागृहामध्ये या 1,32,000 प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा लावून धरावा आणि यांना न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
निवडणुकीच्या तोंडावर घेतलेला हा निर्णय हा केवळ तरुणांशी बेईमानी करणारा होता, फसवणारा होता, हे स्पष्ट झालं. तुम्ही प्रशिक्षणार्थींच्या नावाखाली या तरुणांचा वापर करून तुम्ही बेरोजगारी कमी करतो असं दाखवलं. महाराष्ट्रातील बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. दरवर्षी आम्ही आता 75 लाख बेरोजगार महाराष्ट्रात तयार झाले. हे सरकारचं पाप आहे. आणि अशा स्थितीमध्ये ज्यांना प्रशिक्षण देऊन कामाला, रोजगारांना नोकरी लावली पाहिजे, त्याच्यापासून पळ काढण्याचं काम परवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणातून होताना मला दिसलं. मी एकच सांगतो की तुम्ही झोपू नका, हे चुकवण्याचा प्रयत्न करतील. आता नव्यानं 5 महिने ठेवतील, पुन्हा नव्यानं भरती करतील. तुमचं प्रशिक्षण पूर्ण झालं असं ते सभागृहामध्ये घोषित केलं आहे की आम्ही नवी बॅच घेऊ. म्हणजे तुम्ही प्रशिक्षण घेऊन काय माती आणि गुरागत फिरणार आहे? एवढी लाज वाटत नाही या लोकांना. त्यामुळे हे बेश्रमाचं काम आहे सगळं.
या सरकारला करायचं काय?
त्यामुळे आता आम्ही तर प्रश्न मांडतोच, मी आणि जयंत पाटील साहेब आता आम्ही बोलतो, दोघे जण बोलतो, हा प्रश्न आम्ही मांडतो कुठल्या ना कुठल्या आयुधाचा वापर करून. पण महाराष्ट्रातील 1,32,000 जे काही तरुण आहेत त्यांच्या भावनाशी खेळला, यांच्या जीवनाशी खेळण्याचा पाप केला आहे. जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत तुम्ही मागे हटू नका आणि आमची साथ तुम्हाला राहील.